सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ. सोसाट्याच्या वाऱ्याने सगळीकडे उडते धूळ. रावांचं नाव घेते व वाटते तिळगुळ. संक्रांतीच्या सणाची आगळी वेगळी गोडी. संक्रांतीच्या सणाची आगळी वेगळी गोडी. लाखात एक रावांची आणि माझी जोडी. आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर. आकाशात शोभून दिसते चंद्राची कोर. रावांसारखे पती मिळायला भाग्य लागते थोर. हळदी कुंकू ठेवायला चांदीचे तबक. हळदी कुंकू ठेवायला चांदीचे तबक, त्यावर अत्तरदानी शोभे सुबक. सोबतीला आहे तिळगुळाची वडी. सोबतीला आहे तिळगुळाची वडी. रावांमुळे आली आयुष्याला गोडी. शिर्डीचे साई शेगावचे गजानन. शिर्डीचे साई शेगावचे गजानन. रावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा सण.